नमस्कार सगळ्यांना. तर तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी. तर आज दिवसाची सुरुवात नेहमी सगळ्यांची देवपूजन होत असते, तशीच माझीसुद्धा होते. तर इथं बघा मी देवपूजा केलेली आहे आणि ॲक्च्युली वेगळी काही रांगोळी नाही काढलेली आज, मी श्री गणेशाय नमः असंच लिहिलेलं आहे. आणि गणपतीची मूर्ती ॲक्च्युली माझ्याकडे अशी काही नाही आहे, म्हणजे आपण एका पितळेची असते अशी असं नाही आहे. तर ती गणपतीची मूर्ती ना माझ्याकडं आमच्या स्कॉर्पिओमध्ये होती, तीच मी ठेवलेली आहे देवाऱ्यात. तर आता मी इथं तुम्हाला खिचडी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आणि अशा दोन उभ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बघा. हे असे कट टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ भरायचं आणि बटाटे असे कट करून घेतलेत. मी बटाटे कायम सालासकटच कट करून घेते, मला तसेच आवडतात, म्हणजे तशी टेस्ट पण खूप छान लागते. आणि मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण बटाटे चांगले फ्राय करून घेऊया, जे मी कट केलेले आहेत. तर ते असे खूप असे लालसर असे चांगले फ्राय करून घ्यायचे. आणि त्याच्यासोबतच ना आता मी त्या ज्या मोठ्या दोन मिरच्या कट केलेल्या ना, तर त्या मी ह्याच्यासोबतच अशा तळून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यासोबतच कढईमध्ये टाकायच्या, म्हणजे त्या खूप छान तळल्या जातात. तशाच मी इथं बघा टाकलेल्या आहेत. आणि मग ह्या अशा त्याच्यासोबतच तळून निघतात आणि मग आपल्याला खिचडीसोबत खायला पण छान वाटतात. आणि साबुदाणा हे बघा मी सकाळी भिजत घातला होता. ॲक्च्युली मला रात्री आठवणच नव्हती की उद्या संकष्टी आहे म्हणून मी सकाळी आठवल्यानंतर मग सकाळी साबुदाणा भिजत घातला, तरी पण खूप छान भिजलेला. मग असा मोकळा करून घेतला आणि त्याच्यामध्येच मी कूट टाकून असं मिक्स करून घेणार आहे आता. तर चांगलं असं सगळ्या म्हणजे साबुदाण्याला लागेल असं कूट मिक्स करून चांगलं लावून घ्यायचं. तोपर्यंत इकडं आता माझे हे पण बटाटा पण चांगला फ्राय होत चालला आहे आणि त्याच्यासोबत मिरच्या पण बघा कशा लालसर होत चालली आहेत. ह्या मिरच्या अशा तेलात टाकल्यानंतर त्याचं म्हणजे थोडासा तिखटपणा आहे ना, तर तो बटाट्यांनासुद्धा लागतो आणि सोबत म्हणजे साबुदाण्याला पण आता आपण ह्याच्यावर साबुदाणा टाकणार तर त्याला पण त्या तेलामुळे ना तो सगळीकडे असा पसरला जातो, तर त्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही एकदा करून बघा असं. आणि आता ह्या मी कट केलेल्या छोट्या मिरचींचे तुकडे आहेत ते पण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि ते पण ह्याच्यामध्ये असे परतवून घेणार आहे. तर हे बघा बटाटा कसा लालसर व्हायला लागला आहे, त्याच्यासोबत ह्या मिरच्या पण अशा थोड्याशा लालसर आणि त्याचा तिखटपणा पण खूप कमी होतो. या अशा तळून त्याच्यामध्ये गेल्या ना तर खूप छान होतं. तुम्ही बघा एकदा करून तुम्हाला कसं वाटतंय ते. आणि आता ह्याच्यामध्ये मी खिचडी ॲड करणार आहे, म्हणजे साबुदाणा. तर साबुदाणा असा ॲड करून मग आता चांगला परतवून घ्यायचा, चांगला वरती खाली तेल म्हणजे सगळ्याला लागेल असं चांगला परतवायचा आणि लगेच मीठ नाही टाकायचं, चांगला असं तेलामध्ये ना वाफवून घ्यायचा आणि नंतर मग मीठ ॲड करायचं. तर इथं बघा मी आता मीठ ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
तर मीठ ॲक्च्युली मी ना कायम हातानेच घालते, म्हणजे मला हाताचा अंदाज खूप म्हणजे कळतं मला किती क्वांटिटी असते त्या पदार्थाची, पण मला ना हाताने मीठ घातलं ना तर लगेच कळतं की किती म्हणजे लागणार आहे. तसं मला चमच्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे मी कायम ना हातानेच कुठल्याही पदार्थात मीठ हातानेच घालते. तर मीठ घातल्यानंतर हे असं चांगलं परतून घ्यायचं, सगळीकडे लागेल असं खूप असं म्हणजे खूप तर म्हणजे जास्त म्हणतात ना जास्त परतलं की त्याला खरपूस असा वास येतो, तशी एकदम ना खिचडी खूप जरा परतवायची, लगेच असं म्हणजे मीठ घातलं बाबा झालं असं नाही, एकदम परतवायची खूप छान असं ना मग त्याला म्हणजे टेस्ट येते. हे बघा, हे अशी खिचडी आणि हे मिरच्या पण कशात आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.